26 डिसेंबर हा दिवस वीर बाल दिवस म्हणून घोषित केला, कारण याच दिवशी शीख समुदायाचे 10वे गुरु श्री गुरु गोविंद सिंगजी यांच्या दोन्ही मुलांनी, साहेबजादे जोरावर सिंग आणि साहेबजादे फतेह सिंग यांनी शहादत दिली होती. ज्यावेळी मुघलांनी आपल्यावर आक्रमण केलं होतं, देव, देश आणि धर्म वाचवण्याकरता, संस्कृती वाचवण्याकरता गुरु गोविंद सिंगजी यांच्या परिवाराचं हे बलिदान आणि विशेषतः या बालकांचं बलिदान हे अतिशय प्रेरणादायी आहे. आणि म्हणून त्यातनं सर्वांना प्रेरणा मिळावी म्हणून हा वीर बाल दिवस साजरा करण्याकरता आज मी या ठिकाणी आलो आहे.
आज आप गुरुद्वारे में पहुंचे हैं बाल दिवस।
हमारे देश के प्रधानमंत्री.